नमस्कार, आज आपण सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ शिकणार आहोत. यामध्ये सब्जेक्ट, कर्ता, जसं की I, we, he, Suresh, shall किंवा विल हे दोन्ही वापरू शकतो आपण, आणि प्लस ऑब्जेक्ट. शाल कधी वापरायचं, विल कधी, थोडे नियम आहेत, परंतु विल सगळीकडे शक्यतो वापरा. उदाहरण, मी डॉक्टर बनेल असं लिहायचं असेल तर I will, me doctor असेल, I will be doctor. मी दररोज व्यायाम करेल, I will exercise daily. तुम्हाला काही भविष्यातलं वापरायचं असेल तर हे I will हा फॉर्मॅट ध्यानात ठेवा. मी किंवा she will, he will.